पण पाचची कसोटी काय आहे ते पाहणार आहे. पाचची कसोटी, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच, शून्य किंवा पाच यापैकी एखादा अंक असेल तर त्या संख्येस पाचने पूर्ण भाग जातो. म्हणजे आपल्याला किती मोठी संख्या दिली तर पूर्ण संख्येला भाग न घालता त्या संख्येच्या एकक ठिकाणचा अंक बघायचा आहे. शून्य किंवा पाच यापैकी असेल तर त्या पूर्ण संख्येला पाचने पूर्ण भाग जातो. तर यासाठी उदाहरण पाहूया. खालीलपैकी कोणत्या संख्येला पाचने पूर्ण भाग जात नाही असं म्हणले तर पाहूया आपण. यामध्ये एकक ठिकाणी कोणता अंक आहे? कोणता अंक आहे या संख्येमध्ये? सहा. मग आपला शून्य किंवा पाच याच्यापैकी पाहिजे, म्हणजे याला भाग जात नाही. या संख्येच्या शेवटी काय आलं एकक ठिकाणी? पाच आहे, म्हणजे हिला जातो भाग. या संख्येच्या एकक ठिकाणी कोणता अंक आलाय? शून्य, यालाही जातो. आणि या संख्येच्या एकक ठिकाणी पाच आलेला आहे, म्हणून याही संख्येला जातो. आणि म्हणून पर्याय क्रमांक जात नाही असं विचारले म्हणून या संख्येला भाग जात नाही, पर्याय क्रमांक एक याचं उत्तर येईल. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. Thank you.